भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर।
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हाथ नीचे।
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा. गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा.
सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निरळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
भारताचे एक
भारताचे सार्वभौम, समाजवादी,
सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही,
धर्मनिरपेक्ष लोकशाही
गणराज्य घडवण्याचा
गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकास
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना
श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता
व राष्ट्राची एकता
आणि एकात्मता
आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा
संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत
आज दिनांक
आज दिनांक
26 नोव्हेंबर 1949 रोजी
26 नोव्हेंबर 1949 रोजी
याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान
अंगीकृत आणि अधिनियमित
अंगीकृत आणि अधिनियमित
करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत.
करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत.
जय हिंद.
जय हिंद.
नमस्कार, माझे नाव कार्तिकी आहे. आज 26 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. हा दिवस आपल्याला देशातील शूरवीरांची आठवण करून देतो. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप.
शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, नमस्कार. माझे नाव श्रुती सचिन मुगडे. आज 26 जानेवारी या दिवशी आपल्या देशाची लोकशाही आपल्या हाती आली, म्हणून आपण हा दिवस मोठ्या आनंदात साजरा करतो. जय हिंद, जय भारत. नाव सोनाक्षी. आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. या निमित्त प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एवढेच बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
आभाळ आज सजला, उत्साहातील रंगांचा आभाळ आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी हा भारत देश घडविला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी हा भारत देश घडविला. नमस्कार, माझे नाव शुभांगी आहे. मी इयत्ता तिसरी शिकते. मी आज तुम्हाला 26 जानेवारी बद्दल जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. आज 26 जानेवारी म्हणजे भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन. 26 जानेवारी हा दिन प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतोय. या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, पंडित जवाहरलाल नेहरू अशा अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्या शूरवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम. मला एवढेच म्हणावेसे वाटते की तिरंगा आमचा भारतीय झेंडा उंच उंच फडकवू, तिरंगा आमचा भारतीय झेंडा उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून याची शान वाढवू, प्राणपणाने लढून याची शान वाढवू. धन्यवाद. जय हिंद.
लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रोशनी आहे. आज 26 जानेवारी आहे. आपण भारतात 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा, सन्मानाचा व अभिमानाचा आहे. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांना, अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी, शूरवीरांना बलिदान दिले. त्यांना माझे सलाम. हा दिवस आपल्या सर्वांसाठी, हा दिवस आपल्याला एकता व बंधुता शिकवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
ज्यामुळे तुझी शान आहे, दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा प्राण आहे, जोपर्यंत तुझा प्राण आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव तेजस्विनी विठ्ठल मेमाने. आज 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 28 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. या समितीने दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधानाचा स्वीकार केला व 26 जानेवारी 1950 रोजी संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. आपले राष्ट्र एक सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले. त्यामुळे हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण देशात मोठ्या उत्साहाने, आनंदाने साजरा केला जातो. शेवटी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा देऊन माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
Republic Day is our national festival. 126 January come 126 January come into place. We should respect our constitution. Come fish. I love my country very much. I am proud to be Indian. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी बालमित्रांनो, मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. सर्वप्रथम तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण आपल्या भारत देशाचा प्रजासत्ताक दिन आपण मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. मेरा भारत महान असे आपण मोठ्या अभिमानाने म्हणतो. भारत ही माझी मातृभूमी आहे. आपल्या भारतात गंगा, यमुना, सरस्वती, कावेरी, तापी, कृष्णा, गोदावरी या नद्या वाहतात. उत्तरेला हिमालय आहे, दक्षिणेला हिंदी महासागर आहे. धर्तीवरचा स्वर्ग म्हणजेच काश्मीर. हे काश्मीर सुद्धा आपल्या भारतातच आहे. आपल्या भारताला महान संस्कृती लाभलेली आहे. आपल्या भारताचे वैशिष्ट्य म्हणजे आपल्या भारताचा गौरवच आहे. मला माझ्या भारत देशाचा खूप अभिमान आहे, म्हणून मी अभिमानाने म्हणते की मी भारतीय आहे. शेवटी मी एवढेच म्हणेन, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्र.
सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी यशोगाथा सांगण्यास उभा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तसेच स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ असे होते आणि आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी विचारांचे होते. एवढे बोलून मी माझे शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लहरतो तो तिरंगा अभिमानाने आज उंच आकाशी, लहरतो तो तिरंगा अभिमानाने आज उंच आकाशी, उजळू सारे रंग दयाचे प्रण आज हे एकमुखाशी, प्रण आज हे एकमुखाशी. जगण्या शिकण्याचा आज मजला ज्याने दिला अधिकार, जगण्या शिकण्याचा आज मजला ज्याने दिला अधिकार, संविधानाचा करते आदर करुणी मुजरा मानाचा त्यास, करुणी मुजरा मानाचा त्यास. माझे पहिले वंदन त्या मातृभूमीला, जिच्या कुशीत अनेक क्रांतिकारांनी घेतला जन्म. माझे दुसरे वंदन त्या तिरंग्याला, जो भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा साक्षीदार आहे. माझे तिसरे वंदन त्या शिवछत्रपतींना, ज्यांनी स्वराज्याचा बीज मातीच्या कणाकणामध्ये आणि प्रत्येक माणसाच्या मनामध्ये रुजविला. आज आपल्या आनंदाचा, उत्साहाचा व सन्मानाचा दिवस म्हणजे 26 जानेवारी अर्थातच प्रजासत्ताक दिन. 150 वर्ष राज्य करणाऱ्या जुलमी इंग्रजांच्या गुलामगिरीतून या भारतभूमीला मुक्त करण्यासाठी अनेक क्रांतिकारांनी आपल्या संसाराची राख रांगोळी करून स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात आपल्या प्राणाची आहुती दिली. स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात आपल्या प्राणाची आहुती दिली. सर्वप्रथम मी अक्षता शिंदे या महान क्रांतिकारकांना अभिवादन करते. तसेच रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून सीमेवर तैनात असणाऱ्या निकरपाल सैनिकांना मी अभिवादन करते व माझ्या बोलण्याला आरंभ करते. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, तर 26 जानेवारी हा सण आपण का साजरा करतो? कारण एका कुटुंबाला जशी एका कुटुंब प्रमुखाची गरज असते, तशीच या भारताला एका राज्यघटनेची गरज होती आणि ती राज्यघटना लिहिण्याचे काम वर्गात बसून शिकणाऱ्या नव्हे तर वर्गाच्या बाहेर बसून शिकणाऱ्या तथागत गौतम बुद्ध, संत कबीर महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या गुरुस्थानी मानणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव, कायदे पंडित, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान अतिपरिश्रमातून 2 वर्षे 11 महिने 17 दिवस या कालावधीत पूर्ण केले. नसे नुसते पुस्तक तर हाच भारतीय धर्मग्रंथ, नसे नुसते पुस्तक तर हाच भारतीय धर्मग्रंथ. मित्रांनो, 26 जानेवारी 1950ला आपण संविधान का स्वीकारले? कारण पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 26 जानेवारी 1930ला प्रचार अधिवेशनात तिरंगा फडकवून स्वातंत्र्याची मागणी केली होती. हा दिवस स्मरणीय राहावा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान स्वीकारण्यात आले. खऱ्या अर्थाने मुलींच्या हाती सत्ता दिली. संविधानामुळे आपल्याला न्याय, हक्क, कर्तृत्व, न्याय, हक्क, समता, स्वातंत्र्य, कर्तृत्व दिले आहे, कर्तृत्व दिले आहे. पूर्वी राजाचा मुलगा राजा व्हायचा, पण संविधानामुळे राजाची निवड ही मतपेटीतून होऊ लागली. पूर्वी राजाचा मुलगा राजा व्हायचा, पण ही राजाची निवड ही मतपेटीतून होऊ लागली. बाबा साहब ने कलम उठाई, संविधान बन गया. बाबा साहब ने कलम उठाई, संविधान बन गया. अरे संविधान की ताकत को देखो यारो, अरे संविधान की ताकत को देखो यारो, चाय बेचने वाला भी इस देश का पंतप्रधान बन गया, चाय बेचने वाला भी इस देश का पंतप्रधान बन गया, चाय बेचने वाला भी इस देश का पंतप्रधान बन गया. संविधानाने आपल्याला न्याय, हक्क, कर्तृत्व दिले आहे. संविधानाने आपल्याला न्याय, हक्क, कर्तृत्व दिले आहे. आजही देशासमोर अनेक समस्या आहेत. स्त्रियांवर होणारे अत्याचार, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, या सगळ्या समस्या आपण सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. शेवटी जाता जाता मी एवढेच बोलेन, शेवटी जाता जाता मी एवढेच बोलेन, स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम, स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागाने भारत बनला महान, त्यांच्या निस्वार्थ त्यागाने भारत बनला महान. धन्यवाद.